मालमत्तेसाठी सक्का भाऊ झाला पक्का वैरी, जीवे मारण्याची दिली धमकी, जवाहर बाग परिसर हादरला. सदर बाजार पोलिसांनी अदखलपात्र गुन्ह्यावर न थांबता वृद्धाच्या सुरक्षतेसाठी कडक भूमिका घ्यावी. जालना शहरातील जवाहर बाग परिसरात मालमत्तेच्या वादातून सख्ख्या भावानेच वृद्ध भावाला शिवीगाळ व मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. कौटुंबिक वाद आता थेट हिंसक टप्प्यावर पोहोचल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणातील फिर्यादी कपिल कर्दम ऋषी व्यास, वय वर्ष बहात्तर, व्यवसाय पूजापाठ, राहणार जवाहर बाग जालना असून आरोपी प्रकाश कर्दम ऋषी व्यास हा त्यांचा सख्खा भाऊ आहे. दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी सव्वा एक वाजेच्या सुमारास जवाहर बाग जालना येथे मालमत्तेच्या वादातून आरोपीने फिर्यादीस अश्लील शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. एवढ्यावरच न थांबता तुला जिवंत सोडणार नाही अशी जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप फिर्यादीने केला आहे. या घटनेमुळे वृद्ध व्यक्ती मानसिकरित्या भयभीत झाल्याचे सांगितले जात असून घरगुती वादातून वृद्धांवर होणाऱ्या अत्याचाराचा हा गंभीर प्रकार असल्याची प्रतिक्रिया नागरिकांमधून व्यक्त होत आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात एन सी नंबर त्र्याऐंशी दोन हजार सव्वीस अन्वये भारतीय न्याय संहिता बी एन सी दोन हजार तेवीस मधील कलम एकशे पंधरा, तीनशे एक्कावन्न आणि तीनशे बावन्न अंतर्गत अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. प्रकरणाची नोंद पोहेक त्र्याण्णव आगळ यांनी केली असून पुढील तपास पाहेक तीनशे सत्तावीस लिहिणार यांच्याकडे सोपविण्यात आला आहे. मालमत्तेच्या वादातून सख्या भावाकडून वृद्ध भावावर हात उचलला जातो, हे केवळ कायद्याच्या दृष्टीनेच नव्हे तर सामाजिक दृष्टिकोनातूनही अत्यंत गंभीर आहे. घरगुती वाद सोडवण्यासाठी कायदा असताना हिंसाचाराचा मार्ग का, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. या प्रकरणात केवळ अदखलपात्र गुन्ह्यावर न थांबता पीडित वृद्धाच्या सुरक्षतेसाठी प्रशासनाने प्रतिबंधात्मक व कडक भूमिका घ्यावी अशी मागणी होत आहे.